वो तो ब्लर में ये करना पड़ता.
हाँ हाँ, ब्लर कर.
अरे रुको ना मॅडम.
हे बावीस दिवसांचं बाळ आमच्याकडे अमरावतीवरनं रेफर करण्यात आलं. अं, श्री बावनकुळे साहेबांच्या प्रयत्नांमुळे रात्री ग्रीन कॉरिडॉर क्रिएट करून अमरावती ते नागपूर असा ग्रीन कॉरिडॉर क्रिएट करून त्या बाळाला नेल्सन हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं. जेव्हा आमच्याकडे बाळ आलं, त्याचं कंडिशन अतिशय क्रिटिकल होती. त्याच्या रक्तामध्ये इन्फेक्शन होतं, त्याचं लंग्स खराब होते, हार्टची कंडिशन पण नाजूक होती. त्याला आम्ही इमिजिएटली व्हेंटिलेटरवर ठेवलं, अँटीबायोटिक सुरू करण्यात आले आणि दहा दिवसानंतर जेव्हा त्याची कंडिशन इम्प्रूव्ह झाली, इन्फेक्शन कंट्रोलमध्ये आलं, तेव्हा आम्ही त्याला ऑपरेशनसाठी ऑपरेशनसाठी तयार केलं. हां. अंधश्रद्धा याचा असं वाटतं आहे संबंध, कारण अं, बाळाची कंडिशन ठीक नसल्यामुळे त्याचे पॅरेंट्स त्यांना तिथल्या लोकल आदिवासी रिच्युअल प्रमाणे त्याला जिथे कुठे घेऊन गेले, त्यांनी त्या बाळाच्या पोटावर गरम लोखंडी रॉडनी चटके दिले. जवळपास साठ ते सत्तर चटके त्याच्या पोटावर देण्यात आले आणि त्याच्यामुळे त्याची कंडिशन अजून बिघडली. आणि मग कंडिशन बिघडल्यामुळे जेव्हा तिथल्या लोकल पोलिसांची इन्व्हॉल्वमेंट झाली, लक्षात आलं, तेव्हा बाळाला प्रॉपर डॉक्टरांकडे रेफर करण्यात आलं आणि अमरावतीला त्यांना सस्पिशन आलं की बाळाला हार्ट डिसीजची बिमारी आहे आणि योग्य वेळेत त्यांनी बाळाला अमरावतीवरनं नागपूरला आमच्याकडे शिफ्ट केलं. आता बाळाची कंडिशन पूर्णपणे ठीक आहे. त्याचं हार्ट व्यवस्थित काम करत आहे, त्याच्या शरीरातली ऑक्सिजनची मात्रा पण नॉर्मल आहे, बाळ व्यवस्थित फिडिंग घेत आहे, त्याचं वजनही वाढत आहे आणि अशा पद्धतीने ही बाळ समोर जाऊन त्यांचं आयुष्य चांगलं असतं. वीस ते पंचवीस वर्षापर्यंत युज्वली आम्ही फॉलोअप ठेवतो. जगामध्ये ऑपरेशन सुरू झाल्यापासून आतापर्यंत पंचवीस ते तीस वर्ष झाली आहेत. त्याच्यामुळे आम्ही एवढं सांगू शकतो की याच्यानंतरचं त्यांची हार्टची कंडिशन युज्वली चांगली राहते. युज्वली लहान मुलांना कोणतीही बिमारी, काही त्रास झाला तर पहिला कल हा लोकांचा असतो की कुठेतरी जाऊन वैद्यकडे का किंवा अंधश्रद्धेकडे जाऊन ते झुकतात आणि चुकीचं ट्रीटमेंट करून घेतात. पण तसं न करता बाळाला समजा काही त्रास असेल, जसं की तो निळा पडत असेल किंवा त्याला पोटावर सूज येत असेल किंवा हातापायांवर सूज येत असेल, त्याला रॅपिड ब्रिदिंग किंवा जोरात जोरात तो श्वास घेत असेल किंवा फिडिंग बरोबर घेत नसेल, अशा वेळा इकडे तिकडे न जाता त्यांनी लोकल डॉक्टरांकडे जावं आणि त्यांच्याकडनं प्रॉपर ट्रीटमेंट करून घ्यावी. कारण जवळपास सगळ्या प्रकारच्या बिमाऱ्या आपण ऑपरेशन करू शकतो किंवा त्यांचा इलाज सुद्धा केला जाऊ शकतो. आणि त्या वेळेला त्याच्या हार्टची कंडिशन चांगली ठेवण्यासाठी म्हणून त्याला एक इंजेक्शन लावण्यात आलं होतं आणि सोबत तिथे लोकल डॉक्टर यांनी अकंपनी केलं. एक ग्रीन कॉरिडॉर क्रिएट करण्यात आला, जेणेकरून त्याला कुठेही गाडी थांबावी लागू नये, ॲम्ब्युलन्स, आणि अगदी योग्य वेळेमध्ये आणि योग्य कंडिशनमध्ये बाळाला नेल्सन हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं. आल्यानंतर त्याला ताबडतोब आम्ही उपचार सुरू केले.
अ, किती वेळात आणि किती वेळ लागला होता बाळाला अमरावती ते नागपूर?
एक दीड ते दोन तासामध्ये आलं असेल, त्याच्यापेक्षा पहिलेच आलं असेल.
आता मुलाची कंडिशन कशी आहे आणि कधी त्याला डिस्चार्ज करणार आहे, काय सांगा?
मुलाची कंडिशन एकदम व्यवस्थित आहे आणि त्याला एक ते दोन दिवसामध्ये आम्ही डिस्चार्ज करणार आहोत.
आणि त्याला वेळोवेळी कधी ट्रीटमेंटसाठी बोलवण्यात येणार आहे, काय सांगा?
हा, अशा बाळांना आम्ही एक आठवड्यानंतर पहिले बोलवतो, त्याचं सगळं जखम वगैरे बघतो, हार्टची कंडिशन परत इको करून बघतो आणि काही गोळ्या कमी जास्त करायच्या असेल त्या चेंज करतो. त्याच्यानंतर एक महिन्यानंतर, मग तीन महिन्यानंतर किंवा बाळाला काही मध्ये त्रास असेल इन जनरल पण, तर त्याप्रमाणे बाळ येऊन आम्हाला, त्याचे माता पिता येऊन आमच्याकडे येऊन ट्रीटमेंट घेऊ शकतात. पण एक आठवडा, एक महिना, तीन महिने, सहा महिने असं करत करत फॉलोअपची जी ड्युरेशन आहे ती वाढत जाते आणि मग दर वर्षाला आम्ही बाळा बाळाला फॉलोअपमध्ये ठेवतो.
अं, किती वर्षाचं ड्युरेशन राहील त्याचं मला किती वर्षापर्यंत त्याची ट्रीटमेंट आपल्या हॉस्पिटलमध्ये चालेल?
युजली दोन ते तीन वर्षापर्यंत फॉलोअपमध्ये ठेवतो. त्याच्यानंतर युजली त्यांना जर गरज असेल तेव्हाच आम्ही बघतो, अदरवाईज एकदा वर्षातनं ते इको करून ट्रीटमेंट बघू शकतात. काही घ्यायचं असेल तर. गोळ्या वगैरे सर्व सहा ते एक वर्षापर्यंत बंद होऊन जातात.